नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं आहे की फार्मसी ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल. आणि मागील एका व्हिडिओमध्ये आपण बी फार्म अर्थात बॅचलर ऑफ फार्मसीबद्दल जे काही CET सेलवरती अपडेट आलेला तो व्हिडिओ बनवलेला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे देखील विचारलेलं की डी फार्मबाबत तुम्ही काही का बोलत नाही, डिप्लोमाची ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होईल. तर या सगळ्या बाबतीत आज सविस्तर माहिती घेणार आहोत. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, बी फार्म अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी ज्यासाठी तुम्ही CET किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे, तुमचा ग्रुप क्वालिफाय होणं गरजेचं आहे. अशी जी बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस आहे ती CET सेलच्या वेबसाईटवरती होती आणि तिथं देखील पूर्वी एक डेट सांगितलेली 11 तारखेला ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. नंतर मात्र त्यांनी पुन्हा वेगळं एक सर्क्युलर काढलं आणि लवकरच बी फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसची डेट सांगितली जाईल असं सांगितलं आहे. म्हणजे बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस देखील अद्याप सुरू झालेली नाही आहे. तर बी फार्मच्या ॲडमिशनची प्रोसेसची जी वेबसाईट आहे ती आहे CET sale. आणि राहिला प्रश्न डिप्लोमा इन फार्मसी D pharm, तर डिप्लोमाचे जे ॲडमिशन आहे ते DTEच्या वेबसाईटवरती होतं. या दोन्ही वेबसाईट मी तुम्हाला दाखवत आहे. तर बी फार्मसाठी CET सेलची वेबसाईट आहे, CET sale असं गुगलला सर्च करा, पहिल्या वेबसाईटवरती जा. सेम वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या वेबसाईटवरती तुम्ही ॲडमिशन प्रोसेस 2024-25 याच्यावरती क्लिक करून रेग्युलरली चेक करत राहा. या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएटमध्ये जे काही बी फार्म म्हणून ऑप्शन तुम्हाला दिसत असेल खाली, तर इथं तुम्ही पाहू शकता बी फार्म आणि फार्म डी दिलेला आहे. तर त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस सुरू झालं की त्या ठिकाणी न्यू असं लिहून येईल किंवा मग त्या संदर्भातला GR circular येईल. जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल मी आपल्या चॅनलवरती अपडेट करेल. आता राहिला प्रश्न डिप्लोमाचा, डिप्लोमा इन फार्मसी, तर डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी आपली वेबसाईट आहे DTE Maharashtra असं सर्च करा. जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करा. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा DTE home main site जी दिसत आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, पोर्टल ओपन करायचं आहे. या पोर्टलवरती जे कुठले ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्याची माहिती इथं अनाऊन्समेंटमध्ये तुम्हाला दिसेल. आता जे काही इंजिनिअरिंगचे ॲडमिशन प्रोसेस आहेत किंवा मग बारावीनंतर इंजिनिअरिंगचे ॲडमिशन आहे ते इथं दिसत आहे. जेव्हा आपलं डिप्लोमा इन फार्मसीचे ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तेव्हा पोस्ट HSC diploma अर्थात बारावीनंतर जे डिप्लोमा असतात त्यांच्या ॲडमिशनबाबत इथं माहिती उपलब्ध करून दिली जाईल. लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा ॲडमिशन प्रोसेस मग डी फार्म असेल बी फार्म असेल ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल, मी आपल्या चॅनलवरती अपडेट 100% करणार आहे, सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बऱ्याच जणांनी कमेंट केलेली, प्रत्येक कमेंटला पर्सनली रिप्लाय देता येणं शक्य होत नाही म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे. लक्षात ठेवा, ॲडमिशन प्रोसेस सुरू व्हायला थोडासा वेळ आहे, 8 ते 10 दिवसात ते ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. तोपर्यंत जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत ते क्लिअर ठेवा. डॉक्युमेंट कोणकोणते लागतात त्याची PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा मग टेलिग्रामवरती आम्ही फार्मसी सर्च केलं तर तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल दिसून जाईल.
ते सर्व डॉक्युमेंट क्लिअर ठेवा. आणि जे कोणी मराठा समाजातील विद्यार्थी आहेत त्यांना SEBCचं प्रमाणपत्र काढायचं आहे. तुम्ही पूर्वी जे काढलेलं प्रमाणपत्र 10% आरक्षणचं, ज्यामध्ये नॉन क्रिमिलियर आणि मराठा आरक्षण असं एकत्र दिलेलं, ते प्रमाणपत्र देखील चालेल किंवा आता नव्यानं उपलब्ध झालेलं प्रमाणपत्र ते देखील तुम्हाला चालणार आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही क्लिअर करून ठेवा. त्याशिवाय मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटी नंतर मागू शकतात. अद्याप त्याबाबत कुठलीही माहिती शासनाकडून मिळालेली नाही आहे आणि बऱ्याच ठिकाणी व्हॅलिडिटीची प्रोसेस सुरू नाही आहे असं सांगितलं जातं मराठा समाजासाठी. तर तुम्ही जर प्रोसेस सुरू असेल तर कास्ट व्हॅलिडिटीची देखील प्रोसेस करून घ्या. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, हीच जी वेबसाईट आहे ना DTEची आणि त्याशिवाय CET सेलची वेबसाईट, त्या वेबसाईटवरती देखील ॲडमिशनबाबत जे डॉक्युमेंट वगैरे लागतात त्याची माहिती इथं एका PDFमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथं तुम्ही ओपन करून माहिती बघू शकता. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, ज्या काही सूचना आहेत महत्त्वाच्या ॲडमिशन प्रोसेसबाबतच्या, त्या सर्व मी यापूर्वीच्या सर्व व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. फार्मसीमधील कोर्स निवडताना किंवा ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस असा प्लेलिस्ट आहे, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथं जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. आता बऱ्याच जणांना डाऊट असतो की आमचा ग्रुप क्वालिफाय नाही आहे किंवा आम्ही CET किंवा नीट दिलेली नाही, मग आम्ही डिप्लोमा करू का, डिप्लोमा करून एक वर्ष वाया जाईल का? तर असं काही नाही. डिप्लोमा करून पुन्हा तुम्ही थेट डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेऊ शकता डिप्लोमाच्या मार्क्सच्या बेसिसवरती. तर या संदर्भात देखील आपण डी फार्म करावं की बी फार्म करावं असे व्हिडिओ बनवलेले आहेत. सर्व कोर्सच्या बाबतीत सगळ्या तुमच्या डाऊटची उत्तरं त्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. त्या प्लेलिस्टमधले व्हिडिओ पहा, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिले किंवा चॅनलवरती प्लेलिस्टवरती व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिले, ते देखील व्हिडिओ पहा. आणि हे सर्व व्हिडिओ पाहून किंवा अजूनही तुमचे जर काही डाऊट्स राहत असतील तर खाली कमेंट करा, त्याचे उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये 100% दिली जातील. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.